आकाशवाणी सोलापूर. नमस्कार. सोलापूर दिनांकसाठी मी शिवाजी भोसले. सुरुवातीला काही ठळक घडामोडी. कोणत्याही हल्ल्याला सडेतोड उत्तर देण्याचा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचा काल इशारा. दहावीच्या परीक्षेचा आज दुपारी 1 वाजता जाहीर होणार निकाल. सोलापूर जिल्ह्यातील उत्पादनांना दुबईच्या बाजारपेठेत विक्रीसाठी अनुकूल वातावरण. आणि सोलापूर जिल्ह्यात आज हवामान विभागाचा ऑरेंज अलर्ट, वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता. आता घडामोडी विस्तारानं. कोणत्याही हल्ल्याला सडेतोड उत्तर दिलं जाईल, असा इशारा ऑपरेशन सिंदूरनं दिला असल्याचं प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केलं. त्यांनी काल ऑपरेशन सिंधूबाबत जनतेला संबोधित केलं. बॉम्बस्फोटांची धमकी भारत सहन करणार नाही. दहशतवादी आणि दहशतवादाला थारा देणारं सरकार यांच्यात भारत यापुढे फरक करणार नाही, असंही प्रधानमंत्र्यांनी स्पष्ट केलं. ऑपरेशन सिंदूरच्या वेळी देशातल्या सर्व घटकांचं ऐक्य दिसून आल्याचं प्रधानमंत्री म्हणाले. ऑपरेशन सिंदूर स्थगित करण्यात आलं आहे, मात्र पाकिस्तानच्या वागण्यानुसार भारताचं पुढचं पाऊल पडेल, असा स्पष्ट इशाराही प्रधानमंत्र्यांनी दिला आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळानं मार्च 2025मध्ये घेतलेल्या इयत्ता दहावीच्या परीक्षेचा निकाल आज दुपारी 1 वाजता ऑनलाईन पद्धतीनं जाहीर होणार आहे. मंडळाच्या अधिकृत पत्रकात हे नमूद करण्यात आलं आहे. विद्यार्थ्यांना त्यांचा निकाल मंडळाच्या अधिकृत संकेतस्थळांवर पाहता येईल. दहावीचा निकाल घोषित झाल्यानंतर 11वी इयत्तेचे प्रवेश येत्या सोमवारपासून म्हणजेच 19 मे पासून सुरू होणार आहेत. सोलापूर जिल्ह्यातील 184 परीक्षा केंद्रातून 65,585 विद्यार्थ्यांनी दहावीची परीक्षा दिली आहे. त्यांचं शैक्षणिक भविष्य आज कळणार आहे. जिल्ह्यात यशस्वीरित्या राबलेल्या कॉपीमुक्त अभियानामुळे निकालाची टक्केवारी घसरण्याची शक्यता वर्तवली जात आहे. गेल्या वर्षी तब्बल 96.6% त्यासाठी अर्ज करता येणार आहे. त्यांना एकूण 10 महाविद्यालयांची निवड आपल्या पसंतीक्रमानं करावी लागणार असून त्यानुसार त्यांना तीन प्रवेश फेऱ्यांमध्ये प्रवेश दिला जाणार आहे. खुल्या प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी 55% तर उर्वरित 45% जागांवर सर्व जात संवर्गातील विद्यार्थ्यांना प्रवेश मिळेल. प्रवेश शुल्क नियमानुसार शिक्षण संस्थांना आकारण्याचं बंधन आहे. अत्यंत पारदर्शक पद्धतीनं ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया राबणार असून कोणीही अफवांवर विश्वास ठेवू नये, असं सोलापूर जिल्हा परिषदेच्या माध्यमिक विभागाचे शिक्षणाधिकारी सचिन जगताप यांनी सांगितलं. ऑनलाईन प्रवेशामुळे क्षमतेपेक्षा जादा एकही प्रवेश होणार नाही, असंही त्यांनी म्हटलं आहे.
सोलापूर जिल्ह्यातील प्रसिद्ध शेंगा चटणीसह अन्य उत्पादनांना दुबई देशात मार्केट मिळवण्यासाठी दुबईमधील उद्योजकांची भेट घेऊन चर्चा केली असून दुबईत सोलापुरी उत्पादनांना अनुकूल वातावरण आहे, असं आमदार सुभाष देशमुख यांनी सांगितलं. सोलापूरच्या उत्पादनांचं दुबईत मार्केटिंग होण्यासाठी सोलापूर दुबई फोरम स्थापन करणार असल्याचंही ते म्हणाले. बार्शी, करमाळा आणि माळशिरस तालुक्यात अनेक ठिकाणी काल सायंकाळी मेघगर्जनेसह अवकाळी पाऊस पडला. यामध्ये आंबा, लिंबू, द्राक्ष आणि डाळिंब पिकांचं मोठं नुकसान झालं. मोहोळ तालुक्यातील शेटफळ इथं वीज पडून गाय दगावली, तर अक्कलकोट तालुक्यातील बोरगाव परिसरात देखील काल हलक्या पावसाच्या सरी कोसळल्या. दरम्यान हवामान विभागानं आज सोलापूर जिल्ह्यात ऑरेंज अलर्ट जाहीर केला आहे. सोलापूर शहर आणि जिल्ह्यात पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. काही निवडक भागात मेघगर्जनेसह विजांचा कडकडाट होऊ शकतो. 50 ते 60 किलोमीटर वेगानं वाहणाऱ्या वाऱ्यांमुळे नुकसान होण्याचा अंदाज आहे. नागरिकांनी दक्ष राहावं, काळजी घ्यावी असं जिल्हा प्रशासनानं कळवलं आहे. सोलापूर शहर आणि हद्दवाढ भागाच्या पाणीपुरवठ्यासाठी उजनी सोलापूर समांतर जलवाहिनी अंथरण्याचा प्रकल्प हाती घेण्यात आला आहे. या प्रकल्पाचं काम आज सायंकाळपर्यंत पूर्ण होणार असून उद्या उजनी धरणातून पाण्याचा उपसा करून चाचणी घेण्यात येणार आहे. सुरुवातीचे काही दिवस जलवाहिनी स्वच्छ करून घेतली जाईल. तदनंतर जूनपासून सोलापूरला नव्या जलवाहिनीतून पाणीपुरवठा होईल. महापालिकेचे प्रभारी सार्वजनिक आरोग्य अभियंता व्यंकटेश चौबे यांनी काल प्रसारमाध्यमांना ही माहिती दिली आहे. सोलापूर शहर आणि हद्दवाढ भागात ज्या ठिकाणी जलवाहिनी नाही अशा संबंधित 267 ठिकाणी पाणी पुरवठ्यासाठी सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं बोर घेण्यात येणार आहेत. यासाठी जिल्हा नियोजन समितीच्या निधीतून 2 कोटी 67 लाखांची आर्थिक तरतूद करून देण्याचा प्रस्ताव जिल्हा नियोजन समितीकडे पाठवण्यात आला आहे. त्याशिवाय बोर घेण्यासाठी लागणारा निधी विविध उद्योजकांच्या CSR फंडातून नंतर.
या घडामोडी आपण ऐकत आहात आकाशवाणीच्या सोलापूर केंद्रावरून. गेल्या वर्षीच्या खरीप हंगामाच्या नुकसानीचे सोलापूर जिल्ह्यातील लाभधारक पात्र 73,000 हे शेतकरी मदतीच्या प्रतीक्षेत आहेत. दरम्यान राज्य सरकारकडून ही रक्कम मिळताच संबंधित शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होतील असं प्रशासनाकडून सांगण्यात आलं. तर 1,63,000 शेतकऱ्यांच्या बँक खात्यात स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि व्यापक स्थानिक आपत्ती या अंतर्गत 153 कोटी 40 लाख रुपये मागील 2 दिवसात जमा झाल्याचंही सांगण्यात आलं. मोहोळ तालुक्यातील आष्टी इथल्या तलावात केवळ 16% जलसाठा शिल्लक राहिला आहे. वाढत्या तापमानामुळे मोठ्या प्रमाणात होणारं बाष्पीभवन आणि शेतीसाठी मुबलक प्रमाणात केला जाणारा पाण्याचा उपसा यातून दिवसेंदिवस इथल्या तलावातील जलसाठा मोठ्या प्रमाणात खालावत चालला आहे. परिणामी मोहोळ आणि माढा तालुक्यातील 35 गावांवर जलसंकट येण्याची परिस्थिती निर्माण झाली असून या तलावात उजनी धरणातून पाणी सोडण्याची आग्रही मागणी संबंधितांकडून केली जात आहे. सीना नदीसह विरवडे बुद्रुक इथल्या महादेव ओढ्यात काल सोमवारी 12 मेला पाणी सोडण्याचं आश्वासन जलसंपदा विभागानं सोलापुरातील सिंचन भवनासमोर शेतकऱ्यांनी केलेल्या आंदोलनावेळी 5 मेला दिलं होतं. दरम्यान या आश्वासनाची पूर्तता न झाल्यानं आज सकाळी 9 वाजता सोलापुरातील सिंचन भवनासमोर पुन्हा आंदोलन करणार असल्याची माहिती आमदार सुभाष देशमुख यांच्या वतीनं देण्यात आली आहे. उत्तर आणि दक्षिण सोलापूरसह मोहोळ तालुक्यात पाण्याचा प्रश्न गंभीर बनला आहे. सीना नदीचं पात्र कोरडं पडल्यानं पाण्याअभावी सर्वच पिकं होरपळून जात आहेत. प्राप्त परिस्थितीत पाणी सोडलं जात नसल्यानं शेतकऱ्यांमध्ये संतापाचा उद्रेक दिसून येत आहे. सोलापुरातील रेल्वे मैदानावर टीचर्स स्पोर्ट्स असोसिएशन आयोजित टीचर्स प्रीमियर लीग सीझन 6 या शिक्षक आणि शिक्षकांसाठी आयोजित केलेल्या क्रिकेट स्पर्धेत शिवशंभू वॉरियर्स संघ विजेता ठरला. SK Titan संघाला उपविजेतेपदावर समाधान मानावं लागलं. या स्पर्धेत 150 शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी तसंच शिक्षण विभागाशी संबंधित कर्मचारी यांनी सहभाग घेतला. शेवटच्या काही क्षणात संक्षिप्त घडामोडी. करमाळा तालुक्यातील केळीची निर्यात आखाती देशांबरोबरच आता जॉर्डन या देशात होत आहे. शेळ्या, गायी आणि म्हशी मोफत मिळवण्यासाठी पात्र लाभार्थ्यांनी 1 जूनपर्यंत ऑनलाईन अर्ज करण्याबद्दल पशुसंवर्धन विभागानं कळवलं आहे.
येत्या शुक्रवारी 16 तारखेला सोलापुरातील नियोजन भवनात पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या अध्यक्षतेखाली सकाळी 11 वाजता जिल्हा नियोजन समितीची बैठक बोलावण्यात आली आहे. उजनी धरणातून शेतीसाठी सोडण्यात आलेलं आवर्तन येत्या 8 दिवसात बंद करण्यात येणार आहे. सोलापूर शहर आणि जिल्ह्याच्या ग्रामीण भागात काल बुद्ध जयंती विविध उपक्रमांनी साजरी करण्यात आली. आता तापमान. कालचं सोमवारचं सोलापूर शहराचं हवामान विभागाकडे नोंदवलं गेलेलं तापमान अंश सेल्सिअसमध्ये असं होतं. कमाल 38.9, किमान 26.2. शेवटी पुन्हा काही ठळक घडामोडी. कोणत्याही हल्ल्याला सडेतोड उत्तर देण्याचा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचा काल इशारा. 10वीच्या परीक्षेचा आज दुपारी 1 वाजता जाहीर होणार निकाल. सोलापूर जिल्ह्यातील उत्पादनांना दुबईच्या बाजारपेठेत विक्रीसाठी अनुकूल वातावरण. आणि सोलापूर जिल्ह्यात आज हवामान विभागाचा ऑरेंज अलर्ट, वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता. आणि याबरोबरच सोलापूर दिनांकमधील घडामोडी संपल्या. नमस्कार.